नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिका तीज व्रत पाळले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या वैवाहिक सुख आणि दीर्घायुष्य मिळावे यासाठी हे व्रत करतात. हा उपवास विशेष महाराष्ट्रामध्ये अनेक पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक राज्यामध्ये हा उपवास केला जातो. तर काही राज्यामध्ये अविवाहित स्त्रिया देखील एक आदर्श जोडीदार शोधण्यासाठी हे व्रत करतात. स्थानिक स्त्रिया गाण्यांसाठी, नाचण्यासाठी आणि उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येतात. उपवास हा हरियाली तिजीचा अविभाज्य घटक असून तो शुभ मानला जातो. उपवास करणाऱ्या महिला 24 तास अन्न पाण्याशिवाय राहतात. या दिवशी तुम्ही पहिल्यांदाच उपवास करत असाल तर तुमच्यासाठी तुम्ही काही खास नियमांचं पालन केलं पाहिजे. तर हरतालिकाचे आपण थोडक्यात कधी आहे ते बघूया. यावर्षी हरतालिका तीज व्रत 6 सप्टेंबर रोजी पाळण्यात येणार आहे. तृतीया तिथी तिसरा चंद्र दिवस 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:22 वाजता सुरू होईल आणि 6 सप्टेंबर रोजी पहाटे 3:01 पर्यंत चालेल. तृतीया तिथी उपस्थित राहणारा असणाऱ्या या 6 सप्टेंबरला सूर्योदयाच्या वेळी हरतालिका तीज या दिवशी साजरी केली जाणार आहे. हरतालिका महत्त्व, हरतालिका तीजचे महत्त्व, हरतालिका तीज महत्त्व आपण बघूया. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मूर्तीची मातीच्या मूर्ती तयार करून कठोर तपश्चर्या करतात. हा उपवास पाण्याशिवाय पाळला जातो आणि भक्त रात्री जागरण करून प्रार्थना करतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वती समर्पित स्तोत्रे गातात. तर असा हा उपवास केला जातो. तर या दिवशी आपल्याला 6 सप्टेंबरला हरतालिका स्त्रियांनी व्रत नाही केलं तरी चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका. 99% स्त्रियांना माहिती नाही. तर आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत ते आपण बघूया. विवाहित महिलांनी काळे दागिने आणि काळे कपडे घालणे टाळावे. काळा हा दुर्भाग्याचा रंग मानला जातो. तुम्ही म्हणता काळे दागिने, तर आपली जी मंगळसूत्राची पोत आहे ती चालेल, पण आपल्याला इतर कोणते काळ्या बांगड्या, ते शृंगारातले एक साहित्य आहे. इतर कोणते कोणी खोटे कानातले घालतात ते घालायचे नाही आहे. हातामध्ये काळ्या बांगड्या देखील घालायचे नाही. त्याचा संबंध मृत्यू आणि अंधाराशी आहे. विवाहित महिलांसाठी हा रंग अशुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही हरतालिकेच्या दिवशी काळ्या रंगाची साडी देखील परिधान करू नका. विवाहित स्त्रियांच्या प्रवासाची पहिली खूण म्हणजे त्या कपाळावर सिंदूर या चिन्हाचा आदर केला पाहिजे, विशेष हरतालिका तीजवर. या व्यतिरिक्त महिलांनी 16 शृंगार करणे आणि त्याच्या हातावर मेहंदी लावणे आवश्यक आहे. विवाहित महिलांनी भगवान शिव, भगवान गणेश आणि देवी पार्वतीची पूजा करावी. तुम्ही तीनपैकी एकाचीच पूजा करण्याकडे दुर्लक्ष केल्यास तिचे हरतालिका तीज व्रत अपूर्ण समजले जाईल. या दिवशी विवाहित महिलांनी इतर स्त्रियांसह त्यांच्या सासूंचीही आदर केला पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. जर हे व्रत तुम्ही पाळत असाल तर तो दरवर्षी न चुकता पाळणे बंधनकारक आहे. तथापि जर स्त्री काही महत्त्वाच्या कारणामुळे उपवास करण्यास असमर्थ असेल तर तिला उद्यान विधी करण्यास सल्ला दिला जातो. तर आपल्याला हरतालिकेच्या दिवशी हे काही नियम आहे ते पाळायचे आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांनी हरतालिकेच्या दिवशी काही नियम पाळणे आवश्यक आहे. हरतालिका व्रत हे कुमारी, सुवासिन स्त्रिया आणि विधवा महिला देखील करण्यास आज्ञा आहे. पूजेसाठी लाकडाच्या चौरंगावर वाळूने प्रतिमा तयार करावी. आपल्याला शिवपिंड काढायची आहे. पूजा करण्यापूर्वी कुटुंब वडीलधाऱ्या लोकांचा आशीर्वाद घ्या. दिवसभर क्रोध, थट्टा, कोणाचाही अपमान करणे अतिशय अफलदायक आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी टाळा. तर आपल्याला कोणते कामं या दिवशी करायचे नाही ही स्त्रियांना माहिती नाही. ही चूक तुम्ही अजिबात करू नका, त्यांनी तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील. क्रोध करणे टाळावे. हरतालिका तृतीया व्रत दरम्यान आपल्याला क्रोधापासून दूर राहावे. या दिवशी क्रोधापासून दूर राहण्यासाठी हातावर मेहंदी लावण्यास येते. अपमान करू नये आपल्या पतीचा. आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करत असतो. त्यांची सुख, शांती, समृद्धी नांदावी, त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी आपण हा उपवास करतो. त्यामुळे आपण हरतालिका तीजच्या दिवशी चुकूनही कोणत्या स्त्रीने आपल्या पतीचा अपमान करू नये. तसं तर वयस्कर लोकांचा कधीच अपमान करू नये, परंतु या दिवशी चुकूनही देखील वडीलधाऱ्यांना अशब्द बोलू नये, पतीला अशब्द बोलू नये. खूप राग आला तरी शांत बसून घ्यावे. त्याचे मन दुखवले जातील असे शब्द तोंडातून बाहेर काढू नये. आपल्याला हरतालिकेच्या दिवशी झोपायचं नाही आहे. व्रतादरम्यान झोपणे योग्य नाही. दिवसा तर झोपूच नाही, परंतु रात्री देखील जागरण करावं. हे व्रत करणाऱ्यांनी रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी अजून एक गोष्ट पाळायची आहे. हे व्रत निर्जल करण्याचे विधान आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा निर्जल व्रत करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही खिचडी, फल आहार, तुम्ही फल आहार घ्यायचा आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, काजू, बदाम, पिस्ता, असं तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही आहार घ्यायचा आहे. तुम्ही जर प्रत्येक वर्षी निर्जल उपवास करत असाल तर तसाच उपवास करायचा आहे. तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. कठोर व्रत करण्याचे या दिवशी पाणी देखील पित नाही, परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी गर्भवती स्त्रियांना आपल्या सवलतीप्रमाणे व्रत करू शकतात.
तरी या दिवशी दुधाचे सेवन करणे टाळावे, तसेच अन्न घेणे देखील टाळावे. व्रत करणाऱ्यांचा एक दिवसापूर्वीपासून तामसिक भोजन टाळावे असं सांगितलं जातं. तर आपल्याला या दिवशी दुधाचं देखील सेवन चुकूनही करायचं नाही, ही गोष्ट देखील तुम्ही पाळायची आहे. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे व्रत करत असल्याने दरम्यान नवऱ्याशी भांडण वाद करणे टाळावे. नवऱ्याशी चुकीची वागणूक ठेवल्यास व्रत पूर्ण तरी कसं होणार, त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टींचे पालन या दिवशी करायचे आहे. स्त्रियांनी व्रत नाही केलं तरी चालेल, पण ही एक चूक तुम्ही अजिबात करायचे नाही. आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करत असतो, त्यामुळे नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करत असलेल्या व्रत दरम्यान नवऱ्याशी भांडण वाद करणे टाळावे. नवऱ्याशी चुकीची वागणूक ठेवल्यास व्रत पूर्ण तरी कसं होणार, त्यामुळे 99% स्त्रियांना माहीत नाही, त्यांनी हा नियम जरूर पाळायचा आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.